Hi everyone, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान, मस्त आणि मजेत असणार. तर आज मला बऱ्याच गोष्टी करून घ्यायच्या आहेत आणि तुमच्यासोबतही शेअर करायचं आहे. टाईम फक्त माझ्याकडे जवळजवळ दोन तासांचा आहे. आता पावणे नऊ झालेत आणि मी आता चहा बनवायला घेतली. पियाला स्कूलला सोडून आली. आज माझीच ड्युटी होती तिला स्कूलला सोडायची, त्यामुळे तिकडून आल्यानंतर मग आता चहा वगैरे करते. सकाळीच आंघोळ वगैरे करून सगळं सेट आहे, जेणेकरून चहा घेतली की डायरेक्ट कामांना सुरुवात करायची आहे. कालच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही थोडंफार बघितलं की घराची थोडी साफसफाई झाली आहे, पण जी महत्त्वाची मेन वरची सफाई आहे ना, जी आपल्या मनाला शांतता देते, ती मला करून घ्यायची आहे. तर चहा ठेवली आणि म्हटलं किचन तर पूर्ण आवरायचं नाही मला, कारण हा आवरायला लागली की मग अजून मला वेळ होईल. आणि आज मला त्या ज्या रेग्युलर गोष्टी आहेत ना त्या थोडा कमी करायच्या आहे आणि बाकीचं सगळं करून घ्यायचं आहे. तर फक्त किचन ओटा थोडासा असा क्लीन करून घेते, जेणेकरून तो दिसायला थोडा छान दिसेल. तोवर माझी चहा पण बनवून झाली होती. म्हटलं आता ही चहा पिली की त्यानंतर जी एनर्जी असते ती आपल्याला येते. जशी सायंकाळची चहा घेतली तरी पण आपल्याला नवीन एक एनर्जी जी असते ती मिळून जाते. आणि सकाळची चहा तर मग असतेच वेगळी. सकाळी ब्रेकफास्ट पण करून झाला आहे, त्यामुळे भरपूर अशी एनर्जीसुद्धा आहे आणि चहा पिल्यानंतर तर येईलच. आणि नेहमीप्रमाणे बाल्कनीमध्ये येऊन सगळ्या फुलांना बघून घेते की काय कोणाला पाण्याची गरज आहे की नाही, कारण आज बऱ्यापैकी ना ऊन पडलं आहे. तुम्हाला इथे व्हिडिओ दिसणार नाही, पण असा स्नो कसा एकदम बारीक बारीक पडतो ना, तसा एकदम बारीक पाऊस चालला आहे, जो अगदी बघताना सुद्धा असं कुठेतरी एकदम असं डोळे बारीक करून बघावं लागते की ओके पाऊस चालला आहे. एवढा बारीक असा जसं धूळ झटकल्यावर पाऊस पडतो ना, तसा एकदम बारीक पाऊस पडतोय. आणि मला काही कपडे पण वॉश करून घ्यायचे, त्यामुळे माझं मनातल्या मनात हेच चाललं होतं की बाबा हा पाऊस बंद होऊ दे म्हणून. चला मस्त चहा घेतली आणि त्यानंतर म्हटलं म्युझिक लावते, जेणेकरून कामांना जो आहे तो नवीन एक उत्साह येतो मग. आणि म्युझिक चालू असलं की ते आपल्या डोक्यात आपण म्हण म्हणजे आपलं म्हणणं चालू असतं, मग आपल्याला बऱ्यापैकी जे काम असतं ना ते असं ओझं वाटत नाही आपल्याला. म्हणून जेव्हा कधी डीप क्लिनिंग करायची असते ना तेव्हा म्युझिक लावायचं. आज पियाचे पप्पा घरी नाही आहेत, जसं मी सांगितलं की पियाला सोडवायला मीच गेली होती, त्यामुळे त्यांचं ऑफिस वगैरे थोडं उशिरा सुरू होईल, म्हणून मी टी व्हीवर म्युझिक लावू शकते. नाहीतर मग असं होतं की मला मग इयरबड वगैरे यूज करावे लागतात त्यांची मीटिंग वगैरे असली तर. पण आज तसं काही नव्हतं म्हणून मस्त मोठ्या आवाजामध्ये लावलं आणि मग म्हटलं कामांना सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी कामांना सुरुवात केली ती म्हणजे माझं हे टी व्ही युनिट मला क्लीन करून घ्यायचं होतं. कालच्या व्हिडिओमध्ये मी घरातलं जाळं वगैरे काढून घेतलेलं होतं, त्यामुळे आता जाळं वगैरे काढायची काही गरज नाही मला. पण ते जाळं फक्त खालच्या फ्लोअरवरचंच मी सगळं झाडून काढलं होतं, ते जसंच्या तसं वर पडलं होतं हे मला माहिती आहे. आणि टी व्ही युनिट बनवताना ना खरं सांगायचं तर माझ्या डोक्यात बघा असे विचार होते तेव्हा की आपण अशी क्लिनिंग करू, तशी क्लिनिंग करू, पण दिवस जसे पुढे जातात ना वेगवेगळी कामं मागे लागतात आणि आपल्याला ती रोजची काही क्लिनिंग असते ना ती जमत नाही. म्हणजे स्टार्टिंगला केली मी दोन चार महिने, दोन चार काय पाच सहा महिने तरी मी वीकली जे होतं ना हे टी व्ही युनिट क्लीन करून घ्यायची, पण आता नाही मिळत वेळ खरं सांगायचं तर.
पंधरा वीस दिवस असेच जातात आणि जेव्हाही वेळ मिळतो ना खूप असं म्हणजे वरच्यावर क्लिनिंग होती त्याची, एवढी काही खास होत नाही. आज छान त्याला क्लीन करून घेतलं, पंधरा ते वीस मिनटं लागले मला त्याला क्लीन करायला. आणि त्यानंतर मला सोफ्याचं कवर पण चेंज करून घ्यायचं होतं. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे आणि जेव्हा पण मी क्लिनिंग वगैरे करते ना, तुम्ही माझ्या हातात हा ब्रश बघतच असाल. आणि जेव्हापासून ते एक्सपांडेबल डस्टर घेतलं आहे, म्हणजे मला जर फॅन क्लीन करायचे किंवा जाळं वगैरे काढायचे, दोघी गोष्टी खूप उपयुक्त आहेत. मी प्रोडक्ट टॅग करून देते, तुम्ही चेकआउट करून घेऊ शकतात. म्हणजे खिडकी क्लीन करायची असली, सोफा क्लीन करायचा असला, बेडवरची मॅट्रेस व्यवस्थित क्लीन करून घ्यायची, तेव्हा पण मी ह्याच ब्रशचा जो आहे तो उपयोग करते. आणि खूप छान डस्ट पण निघून जाते. बारीक बारीक केस असतील त्या आपण त्या त्याच्यामध्ये अटकून जातात म्हणजे, आणि छान क्लिनिंग होऊन जाते. विचार तर माझा असा होता की ह्या सोफ्याला छान असं ओल्या कापडाने पुसून काढावं, म्हणजे एक्स्ट्राची सगळी डस्ट निघून जाईल. पण एक काम करायला लागलो की आपल्याला असं वाटतं जे आपल्या लिस्टमध्ये नसलं पण ना आपण ते पण करायला लागतो. मला फक्त पुढच्या रूमची खिडकी क्लीन करून घ्यायची होती, पण म्हटलं अजून दोनच तर रूम आहेत, चला त्यांचीही क्लीन करून घेऊ. आणि फक्त धूळ मी यांच्यावरची काढून घेते, कारण अजूनही पाऊस जो आहे तो चालला आहे, त्यामुळे हवा हवा असली म्हणजे आणि मग ती थोडीफार धूळ उडते आणि त्यामुळे काचेच्या खिडक्या पुन्हा खराब होऊन जातात. त्यामुळे पूर्ण पावसाळा गेल्यानंतरच जेव्हा हिवाळा स्टार्ट होईल ना, किंवा मग दिवाळीच्या क्लिनिंगच्या वेळेला पूर्ण काचेच्या खिडक्या व्यवस्थित कोलिन वगैरे लावून क्लीन करून घेईल. पण आता फक्त त्यांच्यावरची धूळ जेवढी आहे ना तेवढी मी काढून घेते. आणि जर कामांची प्लॅनिंग असली ना तर मला असं वाटतं की मग आपली कामं थोडी सोपी होऊन जातात. म्हणजे बघा आता मला पुढच्या रूमची पहिले मी खिडकी क्लीन केली आणि त्यावर सोफा कवर पण मला चेंज करायचं होतं, म्हटल्यावर माझा सोफा पण पूर्ण क्लीन झाला. आता मला ही बेडशीट पण क्लीन करून घ्यायची आहे, म्हणजे मी अगदी बिनधास्तपणे जी आहे ती खिडकी क्लीन करून घेऊ शकते. कितीही धूळ उडली काही उडली तरीही बेडशीट माझी धुवायलाच जाणार आहे शेवटी. सो असं जर आपण थोडं मॅनेजमेंट करून जर काम केलं ना, मला असं वाटतं की कामं कमी होतात. नाहीतर मग आपण बेडशीट कालच्या दिवशी चेंज केली आणि आज आपण जाऊन जर खिडकी क्लीन करायला लागलो तर ती सगळी धूळ जी आहे ती आपल्या बेडवर येऊन बसेल आणि ते नवीन बेडशीट टाकलेल्याला मग काही अर्थ होत नाही. त्यामुळे थोडंसं जे आहे ते अशा पद्धतीने काम केलं तर मग आपलंही काम कमी होतं आणि कामात कामही होऊन जातात. आणि कितीही क्लिनिंग करून कमी पडतं ना तशातली ही गोष्ट आहे. बघा किती इथे धूळ पडली आहे, म्हणजे ती बेडच्या वरचा जो हेडबोर्ड असतो ना त्याच्यावर ही सगळी धूळ साचलेली होती. आणि तरीही त्याला मी कधीच अजून असं डीप क्लीन करायला बसलेली नाही आहे. तर व्हाईट कलर आहे त्यावर तर अगदी लवकर दिसायला लागतं, पण काय करावं वेळच मिळत नाही, काहीतरी काढूयात त्याच्यासाठीही वेळ आणि तो पण हेडबोर्ड व्यवस्थित क्लीन करून घेऊया. म्हणजे तो जवळून बघितला ना, असं छान निरखून बघितलं तर मग दिसायला लागतं की अरे अरे हां इथे झालाय बरं का काळा झाडा, इथे बरीच जी आहे ती धूळ पण साचलेली आहे. पण दुरून काही लक्षात येत नाही, तुम्हालाही नाही आणि दुरून बघायला आम्हालाही लक्षात येत नाही, म्हणून त्या गोष्टी पेंडिंगच राहून जातात. सगळी आता क्लिनिंग करून झाली होती, झाडू वगैरे मारायचं बाकी माझा.
पण त्याच्या आधी म्हटलं ही बेडशीट जी आहे ती चेंज करून घेते. ही बेडशीट पण मी टॅग करून देते. बऱ्याच वेळा मला व्हिडिओमध्ये याची लिंक जी आहे ती मागितली जाते आणि ते केल्यानंतर मला हे म्हणजे पूर्ण ऑर्गनाईज तर करायचं नव्हतं चेस्ट ऑफ ड्रावर माझं. आणि बऱ्याच वेळा याची पण लिंक मागतात बरं का, म्हणजे इन्स्टाला पण खूप जण लिंकसाठी असं मागतात, पण प्रत्येक व्हिडिओमध्ये मी असं ऑटो डी एम किंवा टॅग वगैरे करत नाही, त्यामुळे स्पेशली ह्या व्हिडिओमध्ये मी टॅग करून देते, तुम्ही चेक करून घ्या. याच्यामध्ये अजून म्हणजे चार ड्रावर, सहा ड्रावर, पाच ड्रावर असं पण अवेलेबल आहे. कलर्स ऑप्शन अवेलेबल आहेत. सो तुम्ही मी दिलेल्या पर्टिक्युलर लिंकवर गेले की मग तुम्हाला बाकीचे सगळे दिसतील. तर मी इथले वर पडलेला सगळा सामान फक्त तेवढा आवरून घेतला, जो मध्ये मी ड्रावरमध्ये टाकला कसा तरी, आणि इथली थोडी क्लिनिंग करून घेतली. खिडकीजवळ असल्यामुळे बऱ्यापैकी धूळ तिथे येते आणि पांढऱ्या कलरचं फर्निचर आहे, मग तर काही विचारायलाच नको. मीनव्हाईल मी सगळी बेडशीट जेव्हा काढली होती ना तेव्हा दोघंही रूमच्या बेडशीट पण ना मशीनला लावून आली होती आणि जे काही सोफ्याचे कवर होते ते पण आधी मी निरमाच्या पाण्यात भिजवले आणि दोन तीन पाण्यातून काढून मग मी त्यांना मशीनला लावलं, कारण भरपूर धूळ होती त्यामध्ये. आणि आता मध्ये कपडे वाळवत घालते तोवर तुम्हाला जे आहे माझ्या बाल्कनीचा फटक्यात टूर देते. आज जास्वंदाला चार फुलं आली होती. एक दोन दिवसापूर्वी पण मी शेअर केलं तुमच्यासोबत, तेव्हा पण त्याला चार फुलं आली होती, पण आजचे चारच्या चार सगळे वर होते. आणि बाकी या दुसऱ्या जास्वंदांना सुद्धा कळ्या ज्या आहेत ना खूप छान यायला लागलेले आहेत. एक्झोरा तर असा झाला आहे म्हणजे त्याला किती फुलं येतील ना असा झालेला आहे तो. अजून सगळ्या त्याच्या ब्रांचेस जर अशा उमलल्या ना छान, मग तर बघायला एकदम असा गुच्छच दिसणार आहे खूप छान. आणि याला पण आता ह्या दोन कड्या पुन्हा आल्या आहेत, म्हणजे खूप डार्क असा त्याचा रेड कलर आहे, त्यामुळे ते फूल इतकं छान दिसतं ना जास्वंदाचं, खूपच डार्क असा कलर आहे त्याचा, वेल्वेटसारखं त्याचं जे आहे ना वरचं टेक्स्चर आहे, खूप मस्त दिसतं. चला आता आपला नेहमीचा स्ट्रगल तो म्हणजे कपडे वाळवत घालायचा. आणि बऱ्यापैकी मोठे मोठे कपडे असले ना की पहिले झाडांची हाईट जेव्हा कमी होती ना मग मला काही वाटायचं नाही, म्हणजे दोन बेडशीट मोठ्या मोठ्या एकसाथ धुस धुतल्या ना की एक इकडच्या साईडला आणि एक दुसऱ्या साईडला जी आहे ती माझी वाळवत जायची. पण आता झाडं एवढे मोठं झाले आहेत ना की त्यांची ब्रांचेस पण काही बाहेर निघले आहेत, तर मला अशी मोठी कपडे जे आहेत ते तिथे दोरी बांधूनसुद्धा टाकताच येत नाही. पण आता महत्त्वाचं हे आहे की झाडं मी रोज बघते, एवढे कपडे तर आपल्याला रोज धुतले जाणार नाही, त्यामुळे महत्त्व नेहमी झाडांनाच दिलं गेलं पाहिजे. बाकी कपड्यांची आज ॲडजस्टमेंट इकडे तिकडे होत राहते नेहमी. कपडे वाळवत घातले आणि त्यानंतर लगेच जे आहे इथे सोफ्याचं कवर चेंज करून घेते मी. हे सोफ्याचं कवर पण मी ऑनलाईनच मागवलेलं होतं आणि बऱ्याच वेळा विचार करते, बऱ्याच वेळा मागवलं देखील मी, पण रिटर्न गेले कारण ते साईजमध्ये काही परफेक्ट आले नाही. क्वालिटी वगैरे मागच्या वेळेस मागवली तेव्हा खरंच खूप छान होती त्यांची, अगदी युनिक अशी डिझाईन होती, पण ते साईजमध्ये काही भेटलेच नाही मला, त्यामुळे दोन वेळा ते रिटर्न गेले. आणि हे सोफ्याचं कवर मी तेव्हाच काढते जेव्हा काहीतरी सण असतात आणि आता बाप्पा येणारे म्हटल्यावर घराचा थोडा नवीन लुक वाटला पाहिजे. आणि अगदी येल्लो कलर आहे, छान असा मॅच होऊन जातो घराला. त्यावर दोन चार पिलो जे आहे त्या ठेवल्या की अगदी मस्त दिसायला लागतं. क्वालिटी महत्त्वाची यांची खूप छान आहे. मी बऱ्याच वेळा वॉश केलं आहे आणि जेव्हापासून वॉशिंग मशीन घेतलं आहे तेव्हा तर मशीनमध्ये पण लावते, काही त्यांचा कलर वगैरे फेड झाला नाही. मस्त आहे. एक पुढच्या रूमला असा फक्त क सोफ्याचा कवर जरी चेंज केलं ना, एकदम छान लूक यायला लागतो. आता चला तुम्हाला मी स्टोरी शेअर करते माझ्या ह्या पिलो कवरबद्दल. म्हणजे त्यांचे हाल असे झालेत ना, दाखवते मी तुम्हाला. इतकी वाईट अवस्थेमध्ये मी त्यांना यूज करते, पण तरी फेकायला अजिबात जीव होत नाही. कारण की असे चांगलेवाले पिलो कवर्स आपण बघितले ना, तुम्ही मॉलमध्ये बघा किंवा दुकानात बघा, ऑनलाईन बघा, खूप महागडे जातात. म्हणजे एक पिलो कवर दीडशे, दोनशे आणि अडीचशे रुपयाचं जातं आणि जे आपल्याला आवडतं त्याची किंमत तर चारशे पाचशे रुपये असते, त्यामुळे आपण ते घेऊ शकत नाही. आणि जे दीडशे दोनशेचं असतं ते आपल्या मनामध्ये भरत नाही, त्यामुळे शॉपिंग नेहमी राहूनच जाते. माझ्यासोबत असं प्रत्येक वेळा होतं आहे. तर बघा अशा पद्धतीने हे सगळं पिलो कवरची हालत झाली आहे आणि किती दिवसापासून माझ्या सोफ्यावर हेच पडून होतं. तुम्हाला जवळून दाखवत नाही म्हणून ते काही तुम्हाला दिसत नाही, बाकी दुरून दिसायला छान दिसतं. पण हो, काटकसर आपण सगळेच करतो आणि माझीही पुरेपूर काटकसर चाललेली असते. पाहिलं ना तुम्ही, फक्त सोफा कवर चेंज केला आहे तरी पण त्या रूमचा लूक किती छान दिसायला लागला आहे. दोन चार दिवस आपल्यालाच बघून असं वाटतं की अरे वा, किती मस्त दिसलं आहे. आणि आता ना पावणे अकरा झालेले आहेत, म्हणजे आता मला स्वयंपाक करायची वेळ झाली आहे. पण म्हटलं या पंधरा मिनटामध्ये हे एवढं क्लीन करून घेऊया, कारण किचन तर मी कालच्या दिवशी छान क्लीन करून घेतला होता, पण एवढं जे हे क मधलं शेल्फ आहे ना, त्यावर बरीचशी धूळ साचते आणि ह्या बरण्या पण काळं झाकण असल्यामुळे त्याच्यावर धूळ दिसायला पण लागते. आणि काय होतं की असे छोटे मोठे म्हणजे फर्निचरचा जो जेवढा हिस्सा असतो ना, मला असं वाटतं की तो रेग्युलर क्लीन झाला पाहिजे, नाहीतर मग तिथे किड्यांचं प्रमाण जास्त वाढायला लागतं आणि ते नेहमी जे आहे मलाही दिसतं. आपण नेहमी त्या बरण्यांना हात लावतो, त्यामुळे ती धूळ निघलीच पाहिजे. आणि या पंधरा मिनटात ते होऊन पण जाईल म्हटलं आणि मग लगेच स्वयंपाकाला लागायला देखील मोकळं. हा जो माझा असा म्हणजे शेल्फवाला जो एरिया आहे ना, मला असं वाटतं की इथे अजून मी काहीतरी वेगळं असं ॲड करावं, पण चाललं आहे बजेट, काहीतरी नवीन जे आहे ते घ्यायचं आहे मला. पण आपण हळूहळू बघत असतो की ह्या महिन्यात काहीतरी घेऊया, दुसऱ्या महिन्यात काहीतरी घेऊया, असं करता करता बरेच महिने लोटले जातात. आणि बऱ्याच वेळा मी तुमच्यासोबत शेअर करते सुद्धा की मला जे आहे असं काहीतरी घ्यायचं आहे, पण ते घेणं काही होतच नाही. आता कधी त्या गोष्टींचा मुहूर्त लागेल माहीत नाही, पण सध्या तरी जे आहे त्याच्याने आपण घर छान डेकोर करून ठेवू शकतो. नीटनेटकं स्वच्छ जरी करून ठेवलं ना तरी पण आपल्यालाच बघायला खूप छान वाटतं ते. मस्त जेवण झालेलं आहे आणि आता म्हटलं हे किचन थोडं आवरून घेऊया. तर भांडे तर असेच पडू द्यायचे आहेत मला, पण किचन वरच्यावर तेवढं फक्त आवरून घ्यायचं आहे. आणि हे जे किचनचं वाईप मी तुम्हाला आता दाखवते ना, म्हणजे हा एक असा कापड येतो स्पॉन्जसारखा आणि किचन याच्याने खूप लवकर क्लीन होऊन जातं आणि परत परत कापडासारखं धुवावे पण लागत नाही आपल्याला.
बऱ्यापैकी मी तुमच्यासोबत नेहमी शेअर करत असते, पण मी आता तुम्हाला याच्यासाठी दाखवते की मी आईसाठी ना असे दोन तीन घेऊन गेली होती, कारण मी दहाच्या सेटमध्ये खूप स्वस्तात मागवलेले होते. म्हटलं घेऊन जाते तिला आणि तिने एक दोन दिवस यूज केले आणि एके दिवशी ना म्हणजे असंच मी माझं माझं किचनमध्ये काहीतरी असं मोबाईलमध्ये बघत होती की काय, आणि आई पण स्वयंपाक करत होती, मी होती तिथेच. मला येऊन ना मम्मीने असं एकदम घट्ट पकडलं आणि इतकी आनंदी होती ती आणि मला म्हणत होती की बाई मी आतापर्यंत कापडानेच किचन पुसत होती आणि याच्याने किचन पुसायला पण म्हणजे हौस येते, लवकर पण किचन क्लीन होऊन जातं. नाहीतर मग बऱ्याच वेळा असं व्हायचं की मी किचन जाऊ दे काय क्लीन करावं, कापड बाहेर टाकावा लागतो वगैरे असं तसं. म्हणजे तिचा जो आनंद होता ना त्या वीस पंचवीस रुपयाच्या त्या वाईब्ससाठी, आणि तिला असं वाटलं की आपल्या मुलीमुळे आपल्याला हे मिळालं. म्हणजे नाहीतरी गावातले लोकं कुठे एवढ्या अशा गोष्टी एवढ्या घेत नाही, हे आपलं असतं थोडं फॅन्स फॅन्सी वगैरे, टाईम वाचवा आणि असं अमुक ढमुक, तसं गावातले लोकं एवढे बघत नाही. आणि माझ्या आई तर खूप साधीसुधी आहे, पण तिचं ते मला पकडणं आणि एकदम आनंदी होणं, मला तिने पप्पी पण घेतली, इतकं छान वाटत होतं मला. म्हटलं मी तर हिला काहीच दिलं नाही, फक्त दहा वीस रुपयाची गोष्ट दिली तरी पण एवढी आनंदी झाली आहे. पण तुम्ही समजू शकता त्याच्यामागचं म्हणजे किती आपल्या आईवडिलांना छोट्या छोट्या गोष्टीमध्ये किती आनंद होतो. आणि मला असं वाटत होतं की बरंच झालं मी तिच्यासाठी हे घेऊन गेली आणि यापुढे पण अशा ज्या गोष्टी मला हेल्प करतात मी नक्कीच ट्राय करेल की तिच्यापर्यंतही पोहोचवाव्या. तर बघा एका छोट्याशा वाईब्समुळे इतका जो होता तो आनंद माझ्या आईलाही झाला आणि मलाही मिळालेला होता. आता मी किचन तर तेवढं क्लीन करून घेतलं होतं, पण बऱ्याच दिवसापासून ना, बरेच दिवस काय बरेच महिन्यापासून फक्त मिक्सर यूज होत होतं, त्याला क्लीन करणं काही होतच नव्हतं. म्हटलं आज त्याला जे आहे ते क्लीन झालंच पाहिजे. असेही मला भांडे घासायचे नाही त्या तेवढ्या वेळेमध्ये किंवा त्याच्याऐवजी जे आहे ते मी हे मिक्सर क्लीन करून घेऊ शकते. सिम्पली मी फक्त स्क्रबरच्या मदतीने अगदी हलक्या हाताने जे आहे ते मिक्सरला थोडं स्क्रब करून घेतलं, म्हणजे स्क्रबरमध्ये पाणी वगैरे जास्त नव्हतं, नाहीतर मग आतमध्ये पाणी जाऊ शकतं. आणि त्यानंतर जे आहे ते मी त्याला फक्त वाईप करून घेतलं आणि अगदी पाच एक मिनिटातच मिक्सर इतकं छान जे आहे ते क्लीन होऊन गेलं. घरात जर आपण डीप क्लिनिंग केली ना तर त्याचा शेवट ना नेहमी आपला असा होतो घर पुसल्यानंतर, आणि तेव्हाच मनाला असं शांतता लागते की ओके आता कंप्लीट झाली आहे आपली डीप क्लिनिंग. आणि मलाही वाटतंय की आता बाप्पा येण्यासाठी घर बऱ्यापैकी सज्ज झालेलं आहे. उद्याचा मंगळवार आहे आणि मंगळवारचा व्लॉग मी तुमच्यासोबत काही शेअर करणार नाही. आता डायरेक्ट आपण गुरुवारी भेटू, ज्या दिवशी मी तुम्हाला सगळं बाप्पा कसे आले काय वगैरे हे सगळं शेअर करते. आणि उद्याच्या दिवशी जे काही छोटी मोठी क्लिनिंग बाकी असेल ती मी माझी माझी करते आणि जमलंच तर शॉर्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेल. चला तर मग आता मी हे एवढं उरलेलं घर सगळं पुसते आणि फायनली माझ्या मनालाही शांतता देते की झाली माझी आजची क्लिनिंग. आणि असं गृहीत धरते की मला क्लिनिंग करताना बघून तुम्हालाही मोटिवेशन मिळालेलं असेल. तुमच्या घरी बाप्पा येऊ नको येऊ, मला करताना बघून तुम्हीही एखादा कोपरा नक्कीच क्लीन करणार. चला तर मग या क्लिनिंगसोबत आणि ह्या नीट नेटक्या सुंदर घरासोबत मी माझा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.